महाराष्ट्र भाजपच्या हातून गेल्याने मोठी उलथापालथ होणार. आताची सर्वात मोठी बातमी. राज्याला नवे नेतृत्व मिळेल का? भाजप नेत्यांकडून केंद्राला गोपनीय अहवाल. लोकसभेच्या निकालासंदर्भात जे एक्झिट पोल आले आहेत त्यानुसार महाराष्ट्रात महायुतीला फटका बसेल असे चित्र आहे. महाविकास आघाडीला यावेळी जास्त फायदा होताना दिसेल असे दिसत आहे. महाविकास आघाडीला 20 ते 22 जागा तरी मिळू शकतील असे काही अंदाज सांगत आहेत. एक्झिट पोलनुसार महायुतीचे घटक पक्ष भाजपला 18, शिंदे गटाला 4, अजितदादा गटाला 0 जागा मिळतील असे दाखवत आहे. महाविकास आघाडीमधील पक्ष काँग्रेसला 5, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला 6 आणि ठाकरे गटाला 14 जागा अशा पद्धतीच्या जागा दाखवत आहे. परंतु आता हे विविध पोल समोर येण्याआधीच भाजप नेत्यांनी केंद्रीय नेतृत्वाला गोपनीय अहवाल पाठवला असल्याची चर्चा सुरू आहे. या अहवालामध्ये महाराष्ट्रात नेतृत्व बदलविषयी भाष्य करण्यात आले असून महाराष्ट्रात शिवसेना शिंदे गटाला अपेक्षित यश जर मिळाले नाही तर नेतृत्व बदलाची शिफारस करण्यात आली आहे. लोकसभा पाठोपाठ येणाऱ्या विधानसभा निवडणुकीवर त्याचा परिणाम होईल व शिंदे यांच्या नेतृत्वाखालील विधानसभा निवडणूक जिंकणे अवघड असल्याची भीती या अहवालात व्यक्त केली असल्याची माहिती मिळाली आहे. एकंदरीत जर देशाचा विचार केला तर महाराष्ट्राच्या निवडणुकांना राजकीय पटलावर जास्त महत्त्व आहे. उत्तर प्रदेशानंतर सर्वाधिक जागा महाराष्ट्रात असल्याने येथील जय विजयाची गणिते सत्ता स्थापनेत महत्त्वाची भूमिका बजावत असतात. मागील विधानसभेला भाजप शिवसेना युतीने 41चा आकडा पार केला होता, परंतु यावेळी हा आकडा 27 ते 30 पर्यंत येण्याची शक्यता पोलमधून दिसते. आता यापुढे जाऊन एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आगामी विधानसभा निवडणूक जर लढवली गेली तर भाजपला मोठा फटका बसू शकतो असा एक अंदाज या अहवालात दिला असल्याची देखील चर्चा आहे. त्यामुळे आता राज्यातील नेतृत्व बदलाची मागणी भाजप नेत्यांनी केंद्रीय नेतृत्वाकडे केली असून 4 जूनच्या निकालानंतर महाराष्ट्रात नेतृत्व बदलाची शक्यता व्यक्त केली जात आहे. याबद्दल तुमचे काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.